Hello friends, me Shilpa cook and cosmetics या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ब्रेडचे गुलाबजाम बनवणार आहोत. चला तर मग ब्रेडचे गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहूया. इथे मी हे ब्रेडचे सतरा स्लाइस घेतले आहेत आणि सगळ्या ब्रेडच्या कडा मी काढून घेतल्या आहेत. आता ह्या ब्रेडचा आपण मिक्सरमधून बारीक चुरा करून घेऊया. ब्रेड मिक्सरमधून बारीक करून झालेले आहेत. यामध्ये चार चमचे मिल्क पावडर घालूया. मिल्क पावडर ब्रेडच्या चुऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं दूध घालून ह्याचा गोळा बनवून घेऊया. गोळा बनवून तयार झालेला आहे. हा गोळा आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त मऊ बनवायचा नाही. आता ह्यावर झाकण ठेवून दहा मिनिटं ह्याला असेच ठेवून देऊया. आता आपण गुलाबजामसाठी लागणारा साखरेचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी आपण या भांड्यामध्ये तीन कप पाणी घेऊया. या पाण्यामध्ये तीन कप साखर घालूया. थोडं केशर घालूया. मंद गॅसवर साखर पाण्यामध्ये विरघळून घेऊया. साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. आता हा पाक आपण उकळवून घेऊया. साखरेचा पाक उकळलेला आहे आणि पाकाला थोडासा चिकटपणासुद्धा आलेला आहे. म्हणजेच आपला साखरेचा पाक आता तयार झालेला आहे. आता यामध्ये वेलची पूड घालूया. वेलची पूड पाकामध्ये मिक्स करून घेऊया. वेलची पूड पाकामध्ये मिक्स झालेली आहे. आता गॅस बंद करूया. आपली दहा मिनिटे झालेली आहेत. आता या पिठावरचे झाकण काढून हा गोळा पुन्हा एकदा थोडा मळून घेऊया. आता हाताला थोडं तूप लावूया आणि या पिठाचे याप्रमाणे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. याप्रमाणे बाकीचे गोळेसुद्धा बनवून घेऊया.
सगळे गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. आता हे गुलाबजाम आपण तळून घेऊया. गुलाबजाम तळण्यासाठी कढईमध्ये तेल घालूया. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक एक गुलाबजाम सोडून तळून घेऊया. हे गुलाबजाम आपल्याला मंद गॅसवर त्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे आहेत. तुम्ही पाहू शकता गुलाबजामला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, म्हणजेच गुलाबजाम तळून झालेले आहेत. हे गुलाबजाम आता आपण साखरेच्या पाकात घालूया आणि ह्याप्रमाणे बाकीचे गुलाबजामसुद्धा तळून घेऊया. हे गरम गुलाबजाम गरम साखरेच्या पाकात घालूया. जेव्हा आपण गुलाबजाम साखरेच्या पाकात घालतो तेव्हा साखरेचा पाक गरम असावा.